नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. मध्य नागपुरातील जागनाथ बुधवारी भारत माता चौक येथील स्वयंभू साडेसात शिवलिंग असलेले श्री जागृतेश्वर मंदिराला शासनाने ब तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन त्याच्या जीर्णोद्वाराकरिता 10 कोटी रुपये देण्यात यावे, अशी मागणी जागरूक सामाजिक कार्यकर्ते भूषण दडवे यांनी केली. नागपूर नगर देवता म्हणून ओळखले जाते. या मंदिरात अडीच शिवलिंग आणि पाच वेगवेगळे शिवलिंग आहेत. महाशिवरात्रीला व श्रावण महिन्यात पहाटेपासूनच हजारो भक्तांची दर्शनासाठी गर्दी असते. श्री संत जागोबा महाराज गोचराईच्या वनात 16व्या शतकात वास्तव्यात आले. ते काशी विश्वनाथला निरंतर वारी करीत होते. वृद्धकाळात वारीला जाणे शक्य न झाल्याने देवाने त्यांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. त्यानुसार खोदकाम केले असता एका सरळ रेषेत पाच शिवलिंग प्रगट झाले. पुढे भोसल्यांची राजवट आल्यामुळे मंदिराला राजाश्रय मिळाला आणि मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. अशा या जागृतेश्वर मंदिराला शासनाने ब तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन त्याच्या जीर्णोद्वाराकरिता 10 कोटी रुपये देण्यात यावे, अशी मागणी दडवे यांनी केली.
अध्यक्ष आहे, माजी उपाध्यक्ष भाजपा नागपूर शहर व गेल्या 25 वर्षापासून जागनाथ बुधवारी मंदिरात दररोज दर्शन करतो, शिवभक्त आहे. आपणास सांगू इच्छितो की हे जे मंदिर आहे हे जवळ 520 वर्ष जुनं पुरातन मंदिर आहे. याला नगरदेवता म्हणतात आणि काशीचं दर्शन केलं, काशी विश्वनाथचं दर्शन केल्याचं की जसं आपण करतो तसं इथलं दर्शन करता त्याला पुण्य मिळते. आणि आपणास सांगू इच्छितो की याच्या अगोदर 2008पासून मी यासाठी लढा दिला आणि 14/11/2011ला याला क तीर्थक्षेत्र दर्जा मिळाला. क तीर्थक्षेत्र दर्जा मिळाला आणि त्याच्यामुळं आज या शासनाने दर्जा दिला. आणि मी गेल्या आपणास सांगू इच्छितो 11/8/2017ला हे बघा बावनकुळेचं पत्र दिलं होतं. सगळ्या लोकांचे पत्र आहेत यात, मुख्यमंत्री, सचिव, सगळ्याचे पत्र आहे की बा जागनाथ बुधवारी जागृत मंदिराला क ब तीर्थक्षेत्र दर्जा द्या म्हणून अशी मागणी केली होती मी. त्याच्यानंतर पुन्हा मी 11/8/2024ला मागणी केली. मी आपणास सांगू इच्छितो की आमचे आमदार होते, माजी आमदार, त्यांनीसुद्धा विकास कुंभारे, त्यांनीसुद्धा 5/8/2017ला पत्र दिलं शासनाला. त्यानंतर विकास कुंभारे पुन्हा 17/8/2024ला दिलं पत्र. त्याच्यानंतर 20/8/2024ला देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री पालकमंत्री त्यांना कृष्णा खोपडेने पत्र दिलं.
आमदार दटके जे विधान परिषदेचे सदस्य होते त्यांनी सुद्धा पत्र दिलं, त्यांनी सुद्धा 21/8/2024ला दिला, कलेक्टरला दिलं. याच्या अगोदर सुधीर देऊळगावकर OSD होते, यांनी सुद्धा 2017ला पत्र दिलं आहे. आणि हे जे चंद्रशेखर बावनकुळे जे पालकमंत्री होते त्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी यांनी सुद्धा एक पत्र दिला शासनाला आणि कलेक्टरला. मला हे म्हणायचं आहे की जेव्हा तुम्ही पत्र दिले आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की हे मंदिर खूप जुनं मंदिर आहे आणि हे मंदिर जुनं असल्याने ते लाखो भक्त इथे येतात. तुम्हाला सांगतो, आज महाशिवरात्री दिवस आहे, आज तुम्ही बघितलं असाल, आज हजारो लोक दर्शनाला येतात. श्रावण सोमवारच्या वेळेस दर सोमवारी श्रावण महिन्यात हजारो लोक दर्शन करतात आणि रोज ते 1000 ते 2000 लोक दर्शन करतात. आणि शासनाच्या निर्णयाप्रमाणे सर्व त्रुट्या तिथं दूर करून मागं मी 2017ला जे अर्ज दिला होता तेव्हा सगळं पोलीस आयुक्त जे क्राईम म्हणजे सर्वे आहे त्यांनी दिला, कलेक्टर दिला, सगळ्यांनी कॉर्पोरेशन सगळ्यांनी दिला आहे. <coughs> यांना फक्त DPDC मीटिंगमध्ये घेऊन यांना दर्जा द्यायचा आहे. आज 50 वर्षापासून अखंड ज्योत आहे. त्यानंतर जे अर्ध लिंग आहे ते देशात कुठंच नाही आहे. आज 7.5 लिंग आहे, 7.5 लिंगामध्ये अर्धा लिंग तिथं आहे. त्यानंतर श्रावणच्या महिन्यात खूप मोठा हे लागते. <clears throat> आणि जे जागृत हे महाराज होते ते रोज पाचपावलेश्वर मंदिरात दर्शन करत होते, काशीला जाऊन दर्शन करत होते. पण जेव्हा ते थकून गेले तेव्हा त्यांना दृष्टांत झाला आणि त्यांनी म्हटलं का तू येऊ नको, मी इथंच आहे. आणि तेव्हा त्यांना साक्षात ते निघालेली मूर्ती आहे. तिथं गोंड राजाने राज्य केलं तेव्हा होतं, भोसलेकालीन मंदिर आहे ते आणि प्रसिद्ध मंदिर आहे. माझी शासनाला विनंती आहे आणि या बाबतीतच मी आत्ता तुम्हाला सांगतो, मी आत्ता 25 तारखेला मी जिल्हाधिकारी यांना भेटलो, जिल्हाधिकारी निवासी जिल्ह्यांना भेटलो, यांना निवेदन दिलं, मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसवर निवेदन दिलं, कलेक्टर आणि पालकमंत्री यांना ऑफिसात निवेदन दिलं आणि यांना मागणी केली की जागृतेश्वर मंदिरला ब तीर्थक्षेत्र घोषित करा, त्याचप्रमाणे जीर्णोद्धार व सौंदर्यीकरणासाठी 10 करोड रुपयाचा निधी द्या. तुम्ही बाकी ठिकाणी देऊन राहिले, आमचा हे नाही आहे. तुम्ही लाडली योजनेला 56 करोड रुपये, 56,000 करोड रुपये देऊन राहिले, अनेक स्कीम काढून राहिले, पण जे जागृतेश्वर मंदिर आहे जागनाथ बुधवारीचं, आणि तुम्हाला सांगतो इथं 2013मध्ये केंद्रीय मंत्री जे आज आहे तेव्हा ते राष्ट्रीय अध्यक्ष होते, ते सुद्धा दर्शनाला येऊन गेले. इथं शिवाजीराव मोघे येऊन गेले, अनेक लोक दर्शनाला येऊन गेले. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे शासनाला, येणाऱ्या बजेटमध्ये 2025मध्ये 10 करोड रुपयाची प्रोव्हिजन करावी आणि DPDCच्या मीटिंग होईल किंवा ग्रामविकास मंत्र्याला अधिकार आहे, तसंच मुख्यमंत्री नागपूरचेच आहे, त्यामुळे त्यांनी ब तीर्थक्षेत्र दर्जा देऊन GR काढायची मागणी मी तुमच्या चॅनल मार्फत करत आहे.
साडेसात लिंग आहेत असं बोलल्या जात आहे. काय आहे नेमकं साडेसात लिंग म्हणजे?
साडेसात लिंग म्हणजे असं आहे की 5 लिंग तुम्ही पाहिले, 5 लिंगाचं आहे आणि जे अडीच लिंग दाखवलं तुम्हाला, जे अडीच लिंग जे आहे स्वयंभू निघालेलं आहे, 2 लिंग आणि अर्धलिंग आहे. जर ते लिंग निघालं असतं तर तिथून असं मत म्हणते की 500-600 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तर ते काही मला तर माहीत नाही की गंगा निघाली असती, पण ते कोणीतरी टोकलं काय झालं, ते अर्धच लिंग आहे. आणि हे जे साडेसात लिंगापैकी अडीच लिंग आहे, कोण देशात कोणच नाही आहे, ते इथंच आहे. आणि इथं जर त्या दर्शन केलं आणि आपल्या मनोकामना मागितल्या त्या पूर्ण होतं अशी प्रचिती आहे. आणि आज तुम्ही पाहिलं ज्या महाशिवरात्री निमित्तानं आज हजारो लोक ते दर्शन करून आले, म्हणजे जागृतेश्वर मंदिरातही करून आले, तिथेही करून आले. आणि जागृतेश्वर मंदिराला नगरदेवता म्हणून प्रसिद्ध आहे. हे भोसलेकालीन आहे. आज 22 ते 25 हजार फुटामध्ये ते मंदिर बसलं आहे आणि त्या मंदिरामध्ये सगळेच देव आहे. तिथं तुम्हाला सांगण्याचं हे आहे, तिथं सगळेच देव आहे तिथं.
हो, शासनानं जर तुमची मागणी मान्य केली नाही तर पुढचे पाऊल काय राहणार आपलं?
शासनाने जर मागणी करण्याची मागणी केलीच पाहिजे असं माझं मन आहे. आणि यासाठी मी आता जे आमदार आले आहे प्रवीण दटके, त्यांनीसुद्धा या संदर्भात विधानसभेत प्रश्न उचलला यांनी की पाताळेश्वर मंदिर, जागृतेश्वर मंदिर आणि <coughs> पाचपालेश्वर मंदिर यांना दर्जा देण्यात यावा म्हणून. आणि त्यांनासुद्धा मी बोललो आहे, त्यांनीसुद्धा म्हटलं की मी या संदर्भात प्रयत्न करीन. तर कृष्णा खोपडे आहे जे आमदार, ते सुद्धा इथे येऊन गेले आहे, बंटी भागडे येऊन गेले आहे, असे अनेक आमदार इथे येऊन गेले आहे. तर त्यांना अभिजित वंजारी आहे, तर आम्ही यांना विनंती करू, हे करू आणि विधानसभेत प्रश्न उचलू. आणि जर नाही केला तर मग शेवटी तुम्हाला माहीत आहे, एक तर लोकशाही पद्धतीने आंदोलन करू, नाही वेळ पडली तर हायकोर्टात जनजाती दाखल करून की का करणार आहे त्याच्या.